जसे महाराष्ट्रामधलं आपल्याला चित्र आपण पाहतोय, तसं गुजरातमध्ये आहे, तसं राजस्थानमध्ये आहे, तसं हरियाणामध्ये आहे. प्रत्येक समाजाला आरक्षण हवं आहे, नोकरीमध्ये राखीव जागा हव्या आहेत, शिक्षणात राखीव जागा हव्या. याचं कारण नरेंद्र मोदींचं अपयशी नेतृत्व, करंट नेतृत्व.
सरकारचं शिष्टमंडळ आहे ते आज obc आंदोलकांना 11:30 वाजता त्यांची भेट घेणार आहे.
माझ्या माहितीप्रमाणे Manoj Jarange पाटील यांची जी भूमिका होती की सरकारवरती माझा विश्वास नाही, तीच भूमिका obc नेत्यांची दिसते आहे मला. पण तरीही सरकारने प्रयत्न सोडू नयेत. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो की सगळ्यांना सामावून घेऊन शिष्टमंडळामध्ये उपोषणकर्त्यांशी चर्चा व्हायला हवं.
सर, अटल सेतु ब्रिज पे दरारें आई हैं, कल नाना पटोले भी गए थे।
देखो, गए हैं, ये चर्चा का विषय नहीं है, क्या है देखना पड़ेगा. फोटो आए हैं, वीडियो आए हैं, सरकार की तरफ से भी खुलासा है. बार बार टीका टिप्पणी करना ठीक नहीं है, देख लेंगे.
सर, हाच मुद्दा पुन्हा एकदा अटल सेतूला जे भेगा पडल्या.
बघा, ह्या विषयावरती सातत्याने चर्चा करणे योग्य नाही. अटल सेतू हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, तो काँग्रेसच्या राजवटीत सुरू झाला. हे जे नाव जरी अटलजींचं असलं तरी त्याची पायाभरणी ही काँग्रेस राजवटीत सुरू झालेली आहे आणि तो एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला अशा प्रकारे तडे जाणं योग्य नाही. त्याच्यामुळे ते पाहावं लागेल नक्की काय आहे ते.
सर.